नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी 3 अंकी 753 ही संख्या घेतो आणि हीच संख्या उलट क्रमाने त्या खाली मांडतो. बघा, 7 5 3 आहे ना, 3 5 7 अशी मांडली, याची वजाबाकी केली. वजाबाकी केल्यानंतर जे उत्तर येईल ना त्याचं काय करायचं ते सांगतो तुम्हाला. 7तून 3 गेले 4 राहिले, 45 मधून 5 गेले 40 राहिले, 403 मधून 7 गेले 396 हे झालं मित्रांनो तुमचं वजाबाकीचं उत्तर. ते मी इथे मांडून घेतो बघा, 396. आता हेच अंक उलट क्रमाने लिहून त्याची बेरीज करायची. 6 9 3, उत्तर काय येतं बघा, 6 3 9 येतात, 9 9 18 येतात, हातचा एकाला 6 3 9 10, 1089 हे उत्तर आलं. तुम्ही म्हणाले यात काय विशेष आहे, चला मी अजून एक उदाहरण घेतो आणि पुढचं उदाहरण घेतल्याबरोबर तुम्हाला यामध्ये काय विशेष आहे ना ते लक्षात येईल. पुढे अजून एक घेतो बघा, समजा 417 ही संख्या घेतली, 417 ही उलट क्रमाने मांडली, 714. आता वजाबाकी करताना लक्षात ठेवा, मोठा अंक मोठी संख्येवरती घ्यावे लागेल. मग 714 वजा 417 वजाबाकी करू, 7तून 4 गेले 3, 31 मधून 1 गेला 30, 304 मधून 7 काढले तर हे 4 काढून टाकले 300 उरले, अजून 4 3 काढले तर 297 हे झालं उत्तर. काय सांगितलं मित्रांनो, एकदा वजाबाकी केली, वजाबाकी केल्यानंतर जे उत्तर येतं ना 297, हे अंक उलट क्रमाने मांडा, 7 9 2 अशा पद्धतीने 297 पुन्हा उलट क्रमाने मांडले, त्याची बेरीज केली, 7 2 9, 9 9 18, हातचा एक आला, 7 2 9 1 10. दोन उदाहरणं घेतली मी, तुमच्या लक्षात आलं असेल. कोणत्याही 3 अंकी संख्या घ्या, एकदा उलट सुलट क्रमाने वजाबाकी करा आणि आलेल्या उत्तराची उलट सुलट क्रमाने मांडणी करून पुन्हा बेरीज करा, जे उत्तर येईल ते 1089 हेच असणार आहे. तुम्ही कोणत्याही 3 संख्या घ्या आणि याप्रमाणे कृती करून पहा. ही गणितातली गंमत आहे मित्रांनो.